मित्रा, या मातीने ना मिळवलं आहे धुरंधर, तुझ्यापेक्षा लय आले आणि लय खाली खाली हात गेला मित्रा सिकंदर. मित्रा, लय आले आणि लय गेलं, खाली हात गेला सिकंदर. मित्रा, कोणी दिली सांग तुला डिफेंडर. बस झाले आता भरले स्वतःचे घर, बस झाले आता भरले स्वतःचे घर. बुलढाणा शहराचा नाही मतदार संघाचा विचार आता कर. बुलढाणा शहराचाच नाही तर मतदारसंघाचा विकास कर. भाई घरात शेवटचं सांगतो, सगळ्याचा नांद कर. जाधव साहेब, या ठिकाणी या कवितेमुळे मला जीवे मारण्याच्या धमक्या आलेल्या आहेत.
बेटा हात काढ.
माझ्याकडे त्यांच्या रेकॉर्डिंग आहेत, माझ्याकडे त्यांचे नाव आहेत, माझ्याकडे त्यांचं सर्व या ठिकाणी आहे. विनाकारण या निवडणुकीला गालबोट लागू नाही म्हणून मी या ठिकाणी कायद्याचा आदर करून या ठिकाणी शांत आहे. मी गृहमंत्र्याशी, मुख्यमंत्र्याशी आणि SP साहेबांशी चर्चा करून या ठिकाणी आलो आहे. या शहरामध्ये नव्हे तर या बुलढाणा जिल्ह्यामध्ये माझ्या जीवाला या कवितेमुळे इथल्या स्थानिक लोकांकडून मला या ठिकाणी धोका आहे. विजयराज शिंदे साहेब, मी स्टेजवर बसले सर्व लोकांना माझी विनंती आहे की या ठिकाणी या कवितेमुळे माझ्या जीवाला या लोकांकडून धोका आहे, आपण हे लक्षात ठेवावं. परंतु मी शेवटचं सांगतो मित्रा, तू सगळ्याचा नांद कर, माझा करू नको, कारण माझे बी केस वाढले आजभर. मी काही कच्च्या गोट्या घेऊन इथपर्यंत आलो नाही. नगरपालिकेत अर्पिताताई शिंदे निवडून येणार एक नंबर. नगरपालिकेत अर्पिताताई शिंदे निवडून येणार एक नंबर. जनता तुझ्या बोलण्याची वाट पाहते, दे लवकर उत्तर. कुठून आणली मित्रा सांग डिफेंडर, कुठून आणली मित्रा सांग डिफेंडर. माझं एक म्हणणं आहे, विचाराचं उत्तर विचारानं दिलं पाहिजे. माणसाने विचाराशी विचारासारखं राहिलं पाहिजे. सगळ्याचा नांद करा, स्वतःचा वैयक्तिक नांद करून या ठिकाणी विरोध आम्ही विरोधकाला पुरणारे नाही, कारण आम्ही काही या ठिकाणी बांगड्या भरलेल्या नाही. माझी विनंती आहे, कारण इथला बुलढाणेकर असा आहे, त्यांनी एकदा ठरवलं स्वाभिमानी आहे, त्यांनी एकदा ते डायलॉग आहे झालं सर, एक बार कमिटमेंट करती तो मैं खुद का भी नहीं सुनता, सलमान खानचा डायलॉग आहे. तशी ही जनता इथल्या जनतेने एकदा ठरवलेला आहे, एकदा यांनी ठरवलेलं आहे, इथली जनता स्वाभिमानी आहे, त्यांनी एकच ठरवलेलं आहे की काहीही झालं, कितीही पैसे आले, कितीही वाटले, कितीही अन्याय केला, कितीही दादागिरी केली, तरी त्यांनी या ठिकाणी अर्पिता ताईला नगराध्यक्ष बनवण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे.
त्यामुळं कोणी काही म्हणलं की इथली जनता आता त्यांचं खुदकही बी सुनणार नाही, त्यांनी या ठिकाणी फायनल केलेला आहे. म्हणून या ठिकाणी जाता जाता एवढंच या ठिकाणी सांगेल मित्रांनो, अवघड राजकारण आहे. माणसानी हमें मालूम है जो भी तेरी कहानी है, जाधव साहब, हमें मालूम है तेरी जो भी पूरी कहानी है, मुझे तो तुझे तो फरेब मकसद दौलत कमानी है. शिंदे साहब, हमें मालूम है तेरी जो भी कहानी है, तुझे तो बस फरेब दौलत कमानी है. भले ही कीमती पोशाक में छुपा ले तू खुद को, भले ही कीमती पोशाक में छुपा ले तू खुद को, तेरा लहजा ही बता देगा तू कितना खानदानी है, तू कितना खानदानी है.